Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे दुष्काळमुक्त मराठवाड्याचे स्वप्न साकार करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लातूर इथं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, जिल्हा सामान्य रुग्णालय शहर विस्तारित पाणीपुरवठा योजनेला मंजुरी, गुत्ती येथील 5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं लोकार्पण, जिल्हा परिषदेच्या व्हॉट्सअप चॅटबोट उपक्रमाचं उद्घाटन, विविध योजनांच्या लाभार्थ्यांना धनादेश लाभ वितरण. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे कर्तृत्ववान व संघर्षशील नेतृत्व होते. त्यांची कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंतची वाटचाल संघर्षमय होती. त्यांनी मराठवाडा दुष्काळमुक्त करण्याचं स्वप्न पाहिले. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मराठवाड्याच्या हक्काचं पाणी या भागात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. यासाठी कृष्णा खोऱ्यातील 7 TMC पाणी मराठवाड्यात आणण्यासाठी यापूर्वीच मंजुरी दिली असून त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. आता गोदावरी खोऱ्यातील 54 TMC पाणी मराठवाड्यात आणणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच लातूर शहर विस्तारित पाणीपुरवठा योजना आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या कामाला मंजुरी देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. लातूर इथं आज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण निमित्त दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित मुख्य कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, पर्यावरण व वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार सर्वश्री विक्रम काळे, संभाजी पाटील निलंगेकर, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, अभिमन्यू पवार, रमेश कराड, संजय केणेकर, माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, माजी आमदार शिवाजी पाटील कव्हेकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, लातूर शहर महापालिका आयुक्त श्रीमती मानसी यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे आदींसह सर्व महोदयांनी आपल्या भाषणात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.